संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या सौजन्यानं डॉक्टर श्री सचिन दत्तात्रय धर्माधिकारी तथा दादासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त गोरेगाव येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट एक प्रसिद्ध सेवाभावी ट्रस्ट आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून व सौजन्यानं अनेक सामाजिक सेवेचे उपक्रम राबवले जातात. आज तीन मार्च रोजी संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं प्राथमिक आरोग्य केंद्र गोरेगाव येथील पहिल्या मजल्यावर डॉक्टर श्री सचिन दत्तात्रय धर्माधिकारी तथा दादासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी दहा वाजता ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. दुपारपर्यंत गरमीचा पाडा पारा चढलेला असून देखील दुपारपर्यंत सत्तरपेक्षा जास्त नागरिकांनी रक्तदान केलं होतं. संध्याकाळपर्यंत तीनशेपेक्षा जास्त नागरिकांकडून रक्तदान केलं जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. रक्तदान शिबिर ठिकाणी मंत्री भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास शेठ गोगावले व सुकन्या शीतलताई गोगावले कदम यांनी विशेष भेट दिली. यावेळी शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा संघटक अरुण चाळके, शिवसेना जिल्हा संघटिका निलिमा घोसाळकर, उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, डॉक्टर विनोद गोरेगावकर, उपतालुका प्रमुख जगदीश दोशी, तालुका सहसंपर्क प्रमुख वामन बैकर, गोरेगाव शहर संघटिका साक्षी गोरेगावकर, विभाग प्रमुख दिनेश हरवडकर, उपविभाग प्रमुख मंगेश कदम, युवासेना शहर प्रमुख समीर रातवडकर, अशोक यादव आदी अनेक शिवसेना कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
मार्च रोजी डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपल्या संस्थेमार्फत संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आपण तिन्ही तालुक्यामध्ये आपण रक्तदान शिबिर हे आयोजन केलेलं आहे आणि ते रक्तदान हे श्रेष्ठदान मानलं जातं आणि आजचा दिवस औचित्य साधून वाढदिवसानिमित्ताने आपण आज हे आयोजन केलेलं आहे.
संजीव संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टमार्फत आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. विशेष करून आपली अलिबागची रक्तपेढी याला सहकार्य करत आहे. त्यांच्या माध्यमातून आज आपल्या इथे जवळजवळ पन्नास जणांचं रक्त घेतलेलं आहे आणि त्याचं नश नक्कीच भविष्यामध्ये रुग्णांसाठी चांगल्या रीतीने उपयोग होईल. धन्यवाद.
स्वरूप डॉक्टर श्री सचिन दादा धर्माधिकारी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपणा सर्वांचे लाडके आम आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांच्या सुकन्या सन्माननीय शीतलताई गोगावले कदम यांच्या संस्थेच्या वतीने, संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आज आपण इथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिराचं आयोजन तिन्ही तालुक्यांमध्ये एकाच दिवशी करण्यात आलेलं आहे, महाड, पोलादपूर आणि माणगाव. तर या शिबिरासाठी आतापर्यंत बरेचसे आपल्याला रक्तदाते मिळालेले आहेत आणि याही पुढे जाऊन अजून एक दोन तास शिल्लक आहे, त्याच्यामध्ये आता जवळजवळ आम्हाला एक सत्तर ते ऐंशी रक्तदाते मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.